नमस्कार फॅमिली, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. कसे आहात, मजेत ना? तर आज सकाळी सकाळी आलो मी मामा शेतात खत टाकायला. आता खत टाकतो. तर 10 वाजले, 9:45 झाले. तर आता आमचं एक एकर खत टाकणं झालं. आता वरची पट्ट्यात टाकणे.
आणि ह्यो झोपून राहिला होता.
हा झोपलो होतो मी.
हा कामावाला.
हा ते पोतडी आणत सर झोपलो मी फक्त.
भाऊला सुद नाही, एक एकर आम्ही खत टाकून दिलं भाऊ.
अरे भाऊ भाऊ, अरे वा, मी बाटली घेतली जा.
आता व्हिडिओ बनवून राहिला भाऊ. हे घे भाऊ तुझी बाटली.
मी आता खत टाकलं नाही, मी बाटली कस काय देऊ राहिलो माझं. मामा गेला की तिकडे. मी बाटली भर रे भाऊ. औषध मारणार मला आज.
मारणे मग आप्पाला घेऊन यायचं आता. हे घे.
तुलाच नाही मला.
मी नाही येत आजचे दिवस.
हा आजच्या दिवस, त्या दिवशी म्हणलं तर हे करू लागतं.
याच्यानंतर तू आता 17 तारखेनंतर मला काही बी काम
काय 17 तारखेनंतर सोडून देणे काय काम?
नाही रे, काही रे
हा मग
येणार आहे, पण मग मी सुट्ट्या मारू शकतो ना. मग अपना मालिक नाही.
आता तेवढं टाकून घेतो आम्ही पुढं.
ए परशा,
हा तर आता आमचं खत टाकणं झालंय. आता आम्ही जातो आता घरी. तर निघायचंय घराकडे. माझी आंघोळ पण बाकी अजून, औषध मारणे. बॅटरी टाकली त्या गाडीला. काय ते काय म्हणते त्याला, कैट
कैट कैट कैट. आपल्या वावरातून कसं खोदीले, इकून आणत्या लोक, इकून आणत्या, पुन्हा आपल्या वावरात येत्या.
पळाले.
मामा शेतातून आल्यावर मी हातपाय धुतले, ते पंप गावातून गेलो मामा मी, ते पेट्रोल शिल्लक पित होता ते ठीक करायला, ते दुकान उघडे नाही, तर मग चालल्यावर वापस नंतर पाहू दुपारून. आता मला शिवण्याला जायचं आहे धन्यावरचं बिनाशी गाण्याला. गावातून आलो मी आत्ता मामाला सोडून आणि पेट्रोल टाकलं. आता मी आलो आपल्या शेतात पुन्हा डबल. गावडे पाणी पाजायचे राहिले होत्या, गावड्या पाणी पाजून घेतो. काय तर जमलंच तर जेवण बी करून घेतो आणि मग जातो लागलं शिवण्याला जायचं आहे मला. तर आत्ताच माझं जेवण वगैरे झालं आहे. आता मला शिवण्याला जायचं आहे. पिनाशी गाण्याला धन्या काल वावर धने पेरले, पिनाशी आणतो एकदा पाहतो. गाजर बी औषध मारणे आज लय राड आहे पण मला चाबी गाडीला जाते वाटतं. तर जाऊ आता आपण शिवण्याला. शिवण्यातून आता औषध घेतलं बिनाशक. 3-4 दुकानं पाहिलं ते भेटलं नाही, एका दुकानावर भेटलं, घेतलं. आता पुन्हा स्वतःचा करतो मी आणि गावातून पुन्हा गावातून आले आता मामाजवळ दुकान सुंदरला आता डायरेक्ट गावात जातो, मामाला भेटतो. औषध मारणे आज अर्जंट. आता गाजरावर औषध मारतोय मी. टाकी संपली, आता मम्मी आणते देऊन. मामाला बोलत तर मामा काही आले नाही अजून. केव्हा येते काय माहित. मम्मीला आणणं पडेल पाणी.
आत्ताच आम्ही नेनोजाला आणले तिकडून काढून. पहिलं गाजराचं मारणं झाल्यावर मी जरसं तिकडे हरभरा मारलं दोन टाक्या. या वावरात बिनाशिक मारलं धन्यावरचं. नंतर मग हे छड्या आणल्या मी ना मम्मीनं मी लावून गेलं. मला आता गावातून एक खताची गोणी आणायची आहे अर्जंट. याच्यात फेकून देतो, मग लगे टपके लावून देतो इकडून एक आणि तिकडून एक. बिनाशिक मारून दिलं याच्यावर. मम्मी आता तिकडं ते नवजल बाकी आहे, आता ते आणायला गेली. मी एकदा खताची गोणी घेऊन येतो. गावड्या बी आणायचं राहिलं इकडे. हा हस रे गावड्याला तिकडे मारून घेतो. तर आत्ता वाजले 7:30 वाजले रातचे. आता मी खत टाकतोय स्प्रिंकलर पुन्हा पाणी लावणे त्याच्याकरता मी अर्जंटमध्ये थैली आणली, आता खत टाकतोय.
खत टाकून झाल्यावर आता मी हातपाय वगैरे धुतले आणि आता बसलो मी जेवायला. तर आजचा आहे दुसरा दिवस. मी आज आता सकाळी सकाळीच मी मोटर चालू केली, टप्पा लावला इकडे, मोटर चालू करून दिलं दोन स्प्रिंकलर. इकडे चार्जर लावलं होतं मी घरी लाईन नाही तर इकडं एक आर्थिंग आणि एक फुल लाईनामध्ये. मला दाखवतो मी का झाल्यावर स्प्रिंकलर कशी लावली, किती भारी. इतक्या लावणे. या प्रकारे आपण दोन मोटर चालू करून द्यायला. ओय! तिथं साला काम करणे वाफे करणे काढून द्यायला. आपला गावाकडचा नजारा.
ते ही मोटर काऊन बंद झाली? पाहिलं पण आता हिरीवर जाऊन पाहिलं बरं. तर आता 4:15 होत आहे आणि 3:45 होत आहे. आता मी औषध मारून आलो तिकडं गव्हावर तणनाशक मारलं ना, कृष्ण भाऊच्या हरभऱ्यावर औषध मारलं. आता आलं मी इकडं, मिस्त्री पण येलो आहे, त्याला खताची गोणी आणून दिली एक तिकडून. चला मिस्त्री दाखवतो तुम्हाला. मिस्त्री मिस्त्री मजेत एक मिस्त्री.
एकदम. हा YouTube फॅमिली, पारशाच्या कमरेत दोन दोन लाता घाला. लयच YouTubeचा माग लागला ते कामात धंदे सोडून. तर चांगलं मूस काढून आणा, जिटा भेटा तिटा आणा त्याला. Family family. त्याला पायऱ्या म्हणा सांगितलं का ते नाही म्हणत ते.
तर आजचा आहे सेकंड डे. उठलो आणि मोटर चालू करून दिली मी इकडं. आता ब्रश करत बसलो. तर वेळ झाली आपला ब्लॉग याच ठिकाणी एंड करायची. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.